नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तर आज आपण यू पी एल कंपनीच्या उलाला या कीटकनाशकाची ओळख बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना आपण पाहणार आहोत यातील घटक कोणते, त्याची कार्य करण्याची पद्धत कशा प्रकारे आहे, तसेच कोणकोणत्या पिकांसाठी आपण हे वापरलं पाहिजे, कोणकोणत्या कीटक यामुळे कंट्रोल होतात. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, उलालाचे प्रमाण किती आहे तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, उलालामध्ये फ्लोनिकामेड पन्नास टक्के डब्ल्यू जी या फॉर्म्युलेशनमध्ये घटक आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, ह्याच्या कार्य करण्याची पद्धत जर पाहिली तर हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजेच की पिकाच्या सिस्टममध्ये राहून येडा येणाऱ्या किडींवरती नियंत्रण देण्याचे काम हे करत असते. तसेच यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते, म्हणजेच की पानाच्या पाठीमागे जे कीटक असतात तर ते पानाच्या आरपार जाऊन कीटकांना मारण्याचे काम हे औषध करते. शेतकरी मित्रांनो, त्याचसोबत ह्यामध्ये आपल्याला ॲक्रोपेटल ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. ॲक्रोपेटल ॲक्शन म्हणजेच की पिकाच्या कोवळ्या पानावर जो थ्रिप्स येत असतो तर त्या थ्रिप्स थ्रिप्सला सुद्धा उलाला हे नियंत्रण देत असते. शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर आपण याचा वापर पालेभाज्यावर्गीय पिके असतील किंवा मग फळवर्गीय पिके असतील तर अशा सर्वच प्रकारच्या पिकांवर ह्याचा वापर आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, उलाला हे ॲफिड्सवर चांगल्या प्रकारे कंट्रोल देते. त्याचबरोबर जो थ्रिप्स असेल किंवा मग पांढरी माशी असेल, त्याचबरोबर ग्रीन लीफ हॉपर्स असतील तर अशा सर्वच रसशोषण करणाऱ्या किडींवर उलालाचे आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण पाहायला मिळते. तसेच जे लाल कोळी असतात तर त्यावर सुद्धा काही प्रमाणात उलालाचा रिझल्ट आपल्याला मिळतो. उलाला हे स्प्रे केल्यानंतर लगेच आपल्या पिकामध्ये मिसळले जाते. याचा आपल्या पिकावर काम करण्याचा कालावधी हा तेरा ते पंधरा दिवसाचा आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेत वापर करू शकतात. ह्याचे आपण इतर औषधांसोबत सुद्धा कॉम्बिनेशन म्हणून घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर पाच ग्राम उलाला आपण पंधरा लिटर पंपासाठी वापरू शकतात आणि प्रति एकरासाठी साठ ते ऐंशी ग्राम आपण याचे प्रमाण घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, उलालामुळे जे मित्रजीव असतात किंवा मग जी मधमाशी असते तर त्यांना ह्या ह्याची कुठलीही इजा होत नाही. कॉम्बिनेशन घेत असताना आपण आलेल्या लेबलनुसार योग्य त्या अवस्थेमध्ये कॉम्बिनेशन घ्यावे. शेतकरी मित्रांनो, प्लेन उलालाचा जर वापर आपण करत असाल तर तो पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपण घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तूंची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उलालाची माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.